Onkar Trailers Ghargaon. चार बाय सातची ट्रॉली बनवली आहे छोट्या ट्रॅक्टरसाठी. महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस डी राजापूरचे ते शेतकरी, यांच्यासाठी आपण ही चार बाय सातची ट्रॉली बनवली. यांना पाहिजे होते अकरा कॅरेट बसण्यासाठी चार बाय सातची ट्रॉली. तर आपण ही चार बाय सात मध्ये ट्रॉली बनवली. तर शेतकऱ्यांची मागणी होती आम्हाला एम आर एफ टायर द्या, त्यांना एम आर एफचे टायर पण दिले. तिला सपोर्ट जी डी मल्होत्राचे सात सपोर्ट आहेत. पूर्ण जी डी मल्होत्रामध्ये आपण काम केले आणि त्यांना फळबागेसाठी वापरायची होती, ग्राउंड लेवल कमी पाहिजे होती, त्यासाठी आपण बनवली. तुम्ही पाहू शकता ट्रॉली कसं काय बनवलेली. तर तिला पूर्णपणे जी डी मल्होत्राचे हेवी मटेरियल लावले आपण आणि एकदम मजबूत बनवलेली आणि हायड्रोलिक आहे सगळ्यात महत्वाची. त्यांना हायड्रोलिक पाहिजे होती, तिला तीन टनाचा पंप दिलाय आपण, ती हायड्रोलिक बनवली. आणि चाशी घेतली आपण चार दोनच्या जीडीमध्ये आणि तीन दीड मध्ये तिची शिडी बनवलेली, सात सपोर्ट आहे जीडीची. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्याची क्वालिटी आणि फिनिशिंग. याचे जे फाळके हे तीन एम एम चे आणि जी खालची प्लेट आहे ती चार एम एम मध्ये टाकलेली शेतकऱ्याला. ही क्वालिटी, फिनिशिंग आणि सगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत. वरती मुरगा सिस्टीम वगैरे करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही याच्या पाठीमागचं फाळके आहे, ते फाळके सुद्धा डबल फोल्डिंग आहे, हे खाली पण करता येईल, वरती पण करता येईल, दोन्ही पण सिस्टीम त्याला दिलेल्या आहेत आपण. असं काहीच नाही का त्याला सिस्टीम. आणि हे सिस्टीम का ज्या पद्धतीने केलेली ती एकदम कंपनी आणि प्रॉपर सिस्टीम आहे, अशी कुठली त्याला कमतरता नाही आहे. तुम्ही पाहू शकताय तीन टनाचा राधिकाचा पंप आहे आणि जी काही खालची बांधणी ती एकदम प्रॉपर बांधणी झालेली, हिची सात सपोर्ट आहे तिला आणि मध्ये पण जीडी मल्होत्राचे सपोर्ट दिलेले आहेत आपण, अँगल सपोर्ट. ते तुम्ही पाहू शकता कशी बांधणी आणि चाशी बांधल्याची पद्धत वगैरे कसं काय वाटते ते पण तुम्हाला मित्रांनो पाहायला भेटेल. आणि कुठल्याही शेतकऱ्याला पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करा.